Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आटपाडी तालुक्याच्या प्रशासकीय राजाने मोबाईल टॉर्चच्या उजेडात केले काम. मोबाईलचा उजेड पाहून चमकोगिरी करण्याची गरजच काय? मोबाईलच्या उजेडात तहसीलदारांनी केल्या सुनावण्या आणि मोबाईलच्या उजेडात उरकल्या तब्बल शहाण्णव सुनावण्या. आटपाडी तहसीलदारांची तत्परता, नागरिक समाधानी या आणि अशा शीर्षकांसह काही दैनिकांमध्ये बातम्या झळकल्या. पेपरमध्ये आलेल्या बातम्या वाचल्यानंतर समाज माध्यमावर अनेकांच्या चांगल्या वाईट प्रतिक्रिया उमटू लागल्या. सदर बातमीमध्ये अशी माहिती देण्यात आली होती की मंगळवार दिनांक एकोणीस मार्च रोजी लाईट नव्हती, परंतु त्या दिवशी दुपारी तीन वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तहसीलदारांच्या समोर असलेल्या खटल्यांच्या सुनावण्या घेण्यात आल्या. दुपारी तीन वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत एकूण शहाण्णव सुनावण्या अंधारात उरकण्यात आल्या. पाच तासांच्या कालावधीमध्ये शहाण्णव सुनावण्या म्हणजे सरासरी एका सुनावणीला तीन मिनिट बारा सेकंदाचा वेळ देण्यात आला. हा वेळ दोन्ही पक्षकारांना वाटून दिला तर दीड मिनिट व काही सेकंदाचा वेळ मिळतो. या दीड मिनिटामध्ये एक सुनावणी पूर्ण होऊन सुनावणी धारकांना कसा न्याय मिळाला असेल याची कल्पनाच केलेली बरी. याहीपेक्षा मोठा पराक्रम असा आहे की हे काम भर दिवसा मोबाईलच्या उजेडात करण्यात आले. मोबाईलचा उजेड का पाडण्यात आला याबद्दल माहिती घेतली असता शासकीय कामकाज लाईट नाही म्हणून थांबू नये यासाठी तहसील कार्यालयासाठी दोन हजार एकवीस मध्ये सोलर सिस्टीम बसवण्यात आलेली आहे. या सोलर सिस्टीमवर शासनाने लाखो रुपयांचा खर्च केलेला आहे. मग ही सोलर सिस्टीम असताना मोबाईलच्या उजेडात काम करण्याची वेळ का आली? तहसीलदार कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार ही सोलर सिस्टीम सध्या काम करत नाही. ही सोलर सिस्टीम मेंटेन करणारी कंपनी ही पुण्याची आहे व ही कंपनी प्रशासनाला दाद देत नाही असंही सांगितलं जात आहे. एकूणच दिव्याखालीच अंधार असल्याचे चित्र या निमित्ताने पाहावयास मिळत आहे. तहसीलदारांच्या केबिनमध्ये सुनावणी सुरू असताना चोरून फोटो काढायचा आणि त्याची प्रसिद्धी करायची व साहेबांची मर्जी जिंकायची आणि आपला हेतू पूर्ण करून घ्यायचा हा उद्योग तर केला जात नाही ना, हे तपासण्याची वेळ या निमित्ताने आली आहे. कोणाला तरी फायदा पोहोचवण्यासाठी ही चमकोगिरी करण्यात आली आहे का हे तपासण्याची गरज निर्माण झाली आहे. तहसीलदारांनी केलेलं काम मोठे आहेच, परंतु याहीपेक्षा तहसीलदारांना मोबाईलच्या उजेडात काम का करावं लागलं याचा मागोवा घेऊन तालुक्यातील जनतेच्या कामासाठी सोलर सिस्टीम पूर्ण क्षमतेने पूर्ववत सुरू होणे गरजेचे आहे. Tej Maharashtra News साठी प्रशांत देशमुख, आटपाडी.